श्री स्वामी समर्थ तर तुझे सर्व वाईट कर्म आज नष्ट होतील. स्वामी स्वतः तुझे कर्म आज त्यांच्या हाताने वाईट कर्म जे तुम्ही केलेले आहे ते स्वामी आज नष्ट करतील. पण तेव्हाच जेव्हा तू हा संदेश पूर्ण ऐकशील. पाहून संदेशाला दुर्लक्ष करू नको, कारण पुढे येणारे काही असे शब्द आहे ज्या तुझ्यासाठी, तुझ्या आयुष्यासाठी खूपच महत्त्वाचे ठरतील. म्हणून हा संदेश चुकूनही दुर्लक्ष करायची चुकी करू नको, कारण की हा संदेश आजचा साधा नाही आहे. स्वामी काय सांगतात, तुझे जे सर्व वाईट कर्म आहे ते आज सर्व नष्ट होतील. संदेशाचे पुढचे येणारे काही मिनटं हे तुझ्यासाठी खूपच चांगले ठरतील आणि भाग्याचे सुद्धा ठरतील. ह्या संदेशामध्ये असं काहीतरी आहे जे तुझ्या जीवनाला खूपच चांगला आकार देणार आहे. संदेश म्हणजे खूपच हा महत्त्वाचा आहे जे तुझ्यासाठी खूपच मोठा ठरेल. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनामध्ये काही नाही कमवलं तरी चालेल, पण कर्म मात्र नेहमी चांगलेच कर, कारण की हिशोब तुझ्या कर्मांचा होईल, कमाईचा नाही. म्हणून जीवनामध्ये नेहमी चांगले कर्म कर. कर्मामधूनच तुला चांगले फळ भेटतील आणि तुझ्या जीवनाचे चांगली सुरुवात होईल. तुझ्या विजयाची सुद्धा आज तारीख ठरलेली आहे. तुझ्या जीवनामधल्या सर्व काही अडचणी आज नाहीशा होतील. म्हणून हा संदेश एकट्यामध्ये ऐक आणि चांगला ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, कर्म चांगले केल्याने फळ आपल्याला चांगले भेटणार, कारण तुझ्या कोणी हातातलं हिसकावू शकतं पण नशिबातलं नाही. म्हणून जे तुझ्या नशिबात लिहिलेलं आहे ते तुला भेटणारच आणि जे तुझ्या नशिबात नाही ते तुला भेटणार नाही, कधीच नाही. त्याच्यासाठी तुला मेहनतच करावी लागेल, कारण की यशस्वी तेच होता जे बार बार हारता. कारण की जो व्यक्ती हारतो त्याला खरं जिंकण्याचा अनुभव असतो, त्याला खरं जिंकण्याची किंमत माहीत असते. जो वारंवार जिंकत असतो त्याला यशाची किंमत कधीही नसते. म्हणून जर का तू नेहमी नेहमी असफल होत असशील, याचा अर्थ तू विजयाच्या खूप जवळ आहे, तू खूपच विजयाच्या खूप जवळ आहे, म्हणजे तू आता यशस्वी होणार आहे.
पण नुसता विचार करून कोणी यशस्वी होत नाही, त्याच्यासाठी मेहनतही खूप घ्यावी लागती. म्हणून जितकी तुझ्याकडनं मेहनत होईल तितकी तू मेहनत कर आणि तुझ्या जीवनाची यशस्वी होऊन दाखव. श्री
2025मध्ये नक्कीच तुमच्या मनासारखं सगळं काही आज घडणार आहे. पण तेव्हा जर का तू हा स्वामींचा संदेश मनापासनं आणि एकनिष्ठेपणाने शेवटपर्यंत ऐकशील. स्वामी आपल्या भक्तांना नेहमी सांगत असतात का जर का तुला एखादी गोष्ट मिळवायची असेल किंवा ती गोष्ट तुला कमवायची असेल तर त्या गोष्टीमध्ये तुला नेहमी गुंतून राहायला पाहिजे. जर का तुला मनापासून काही त्या गोष्टीवर हे करायचं असेल तर त्या गोष्टीसाठी तू खूप प्रयत्न कर, मनापासून ती गोष्टसाठी तू मेहनत कर, एकदम मनापासून ती गोष्ट तू पूर्ण कर, नक्कीच तुला यश भेटेल. स्वामी आपल्या भक्तांना म्हणतात की बाळा, जीवनामध्ये कोणी कितीही वाईट वागू पण तू वाईट वागू नको, कारण की तुझे कर्म जेवढे खराब होतील तितकंच तुझं पुढं वाईट होणार आहे. म्हणून जीवनामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमी आपले कर्म चांगले ठेवा, कारण की चांगले कर्म ठेवल्याने आपलं नेहमी चांगलंच होणार आहे. स्वामी आपल्या भक्तांना नेहमी सांगतात की बाळा, तू चिंता करू नको, जेव्हा जेव्हा तुझ्यावर संकट येईल तेव्हा तेव्हा मी तुझी साथ कायम देईल. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जीवनामध्ये नेहमी चांगले कर्म करा, कारण की हिशोब तुमचा पैशांचा नाही तर तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मांचा होणार आहे. म्हणून आपण नेहमी चांगले कर्म करत राहायचे, फळाची चिंता आपण कधीही करायची नाही. योग्य वेळ आली की स्वामी आपल्याला नक्की चांगले फळ देणारच आहे, पण त्याआधी तुम्ही चांगले कर्म करा, नेहमी दुसऱ्यांसोबत चांगलं वागा. कोणी तुमच्यासंग कसंही वागो, तो जे करल ते त्याचे कर्म, आपण जे करल हे आपले कर्म. म्हणून जीवनामध्ये नेहमी दुसऱ्यांचा चांगलाच विचार करा आणि नेहमी चांगलंच करा. दुसऱ्यांचा चांगला विचार केल्याने आपलंही चांगलंच होणार आहे. असं नाही की तुम्ही दुसऱ्यांचा चांगला विचार केल्याने तुमचं वाईट होईल, तुमचंही चांगलंच होणार आहे आणि त्याचंही चांगलंच होणार आहे. जीवनामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणी काहीही म्हणू त्याला फक्त एवढंच म्हणायचं, तुझं चांगलं हो आणि तुझ्या मागं माझंही चांगलं हो. जर का तू स्वामींचा खूप मोठा भक्त असशील तर या व्हिडिओला नक्कीच एक कमेंट करशील. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि तुमचं जर का तुम्हाला खरंच जीवन बदलायचं असेल तर आपल्या AS Marathi YouTube चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे स्वामींचे तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण संदेश नेहमी भेटत राहतील. आणि हे संदेश ऐकल्याने तुमच्या जीवनामध्ये काय फरक जाणवला आहे हे पण आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त.